गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गो.
प्रथम सर्व बालगोपालांना या दहीहंडी उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि गेल्या वर्षी देखील आमचं असंच नियोजन होतं आणि यावर्षी अति चांगलं जोशाने कशी होईल. आणि तुम्हाला तर माहीत आहे की निवडणुकींचा आता बिगल लागलेला आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही मनसे म्हणून नेहमीच रस्त्यावर उतरत असतो की असं नाही की मतदान घेण्यासाठी आम्ही हा एक कार्यक्रम राबवतो. मग जनता ही राजसाहेबांच्या पाठी आहेतच आणि मनसे नेहमी सर्वसामान्यांना न्याय देत असते. आपण अनेकदा व्हिडिओ बघत असाल, पण पनवेल तालुक्याच्या वतीने आम्ही जनतेच्या समस्या कशा सॉल्व्ह करता येतील, त्यांच्यापासून कसं आम्हाला पोचता येईल, हे आम्ही नेहमी प्रयत्नशील असतो.
मनसे
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.